Hi friends, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजचा व्लॉग असणार आहे थोडासा वेगळा. वेगळा म्हणजे मी आज तुम्हाला सांगणार आहे की माझं लग्न अगोदरचं आयुष्य कसं होतं आणि लग्नानंतरचं पण, लग्नानंतरचं फक्त आराध्याच्या जन्मापर्यंत सांगणार आहे की कसं होतं. तर बघा, आपण एखाद्याला फक्त एखादा व्हिडिओ किंवा एखादा फोटो बघून जज नाही करू शकत की ती व्यक्ती कशी असेल किंवा काय. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे दोन्ही पण असतं, त्याच्यामुळे कोणीच कोणाला हे करू शकत नाही की कोणी किती हॅप्पी आहे तर समोर जरी हॅप्पी दिसत असले तरी त्याच्यामध्ये मनामध्ये किती दुःख असेल हे कोणीच नाही ठरवू शकत किंवा कोणीच गेस नाही करू शकत. तर माझं लहान बालपण म्हणाल किंवा लहानपण म्हणाल तर मला एवढं काही आठवत नाही. आत्ताची मुलं जेवढी हुशार आहेत, टॅलेंटेड आहेत, त्यांना जेवढं माइंडमध्ये बसतं तेवढं तर आपल्या बसत नव्हतं, माझ्या तर नाही, कारण आठवतच नाही एवढं लहानपणीचं काय. मी I think पाचवी किंवा सहावीला असेल तेव्हा माझी आई वारली. तर माझी आई आजारी असायची, त्यामुळे ती लवकरच आम्हाला सोडून गेली. तर मी पाचवी किंवा सहावीमध्ये असेल तेव्हा, तेवढा तेव्हा एवढं कळत पण नव्हतं. आणि कसं आईचा चेहरा म्हणाल किंवा आईबरोबरचं एखादा सीन किंवा एखादं हे की आठवतंय असं की चांगलं मला आठवतंय असं असं घडलेलं, हे सुद्धा सांगण्यासाठी माझ्याकडे नाही आहे. कारण तेव्हा एवढं हे पण नव्हतं आणि कसं आई आजारी असल्यामुळे सारखी दवाखान्यात असायची. तर मला असा एक पण मुमेंट आठवत नाही की आईबरोबरच असा घडलेला की तुम्हाला सांगावा एव एवढं म्हणजे हे. तर आई वारल्यानंतर आई आजारी असायची, त्याच्यामुळे मग ती लवकरच आम्हाला सोडून गेली. तर आम्ही पाच भावंड, त्याच्यामध्ये माझा लास्टचा नंबर, मी सगळ्यात शेंडेफळ होते, सगळ्यात लहान. आणि तेव्हापासून एवढं काय म्हणजे असं म्हणाल ना, आईचा चेहरासुद्धा एवढा आठवत नाही आहे. जो फोटो घरामध्ये लावलेला तो चेहरा जो बसला डोळ्यात तोच, असं आठवतच नाही की आई आमच्याशी बोललेली कोणती गोष्ट किंवा काय, अजिबात आठवत नाही आहे. तर जो फोटो आहे तो चेहरा लक्षात आहे किंवा डोळ्यात आहे. तर सहावीनंतर त्याच्यानंतर आई वारल्यानंतर लगेच आमचे आजोबा पण वारले आणि सगळं म्हणजे घरच असं कोलमडलं सारखं झालं. माझे वडील बी एस टीत कामाला होते मुंबईला, बी एस टीमध्ये होते कंडक्टर. आणि आई आजारी असायची सारखी, त्याच्यामुळे तिला दवाखान्यात घेऊन जायला लागायचं. खूप दवाखाने केले, मुंबई पुणेसारख्या मोठमोठ्या दवाखान्यात तिला नेलं, पण काही फरक नाही पडला आणि शेवटी ती आम्हाला सोडून गेली. आणि त्याच्यामुळं ना मला बघायला वगैरे कोण नव्हतं, त्यामुळं वडिलांनी राजीनामा दिला. एवढी चांगली नोकरी वगैरे होती, पण काय करणार ना, कोण नव्हतं, त्याच्यामुळे मग राजीनामा दिला. आणि भरपूर जण सजेस्ट करत होते त्यांना की दुसरं लग्न करण्यासाठी, पण नाही त्यांनी ऐकलं. कारण की त्यांना असं वाटत होतं की म्हणजे कशी भेटते दुसरी, कशी नाही, म्हणजे आम्हाला चांगलं सांभाळेल नाही सांभाळेल असं असतं ना बऱ्याच ठिकाणी, म्हणून त्यांनी नाही लग्न केलं, त्यांनीच आम्हाला सांभाळलं. तर आम्ही चौघी बहिणी होतो. मोठ्या बहिणीनं सगळी जबाबदारी घेतली. त्याच्यानंतर मग एकेकाचं लग्न करायला लागले. वडिलांनी लवकरच सगळ्या बहिणींची लग्न केली. आणि आत्ताचं जसं बघतात मुलींना की चांगलं घर पाहिजे, नोकरी पाहिजे, मुलाला, सगळं बघितलं जातं व्यवस्थित. तसं तेव्हा काय माझ्या वडिलांनी एवढं बघितलं नाही. तेव्हा कोण एवढं बघत पण नव्हतं. आहे ठीक, ओके, यांनी सांगितलं की चांगलं आहे घरचं वगैरे की चला जावा. अशा पद्धतीने लवकरच माझ्या दोन्ही बहिणींची लग्न केली वडिलांनी. आणि तिसऱ्या नंबरच्या बहिणीचं लग्न झालं मी जेव्हा दहावीत होते. दहावीची बोर्डाची परीक्षा दिलेली आणि बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर सुट्ट्या लागतात, त्या सुट्टीमध्ये लग्न झालं बहिणीचं. आणि लग्न झाल्यानंतर तिचं सगळी जबाबदारी माझ्यावर पडली. मी, माझा भाऊ आणि माझे वडील आम्ही तिघंच राहिलो आणि मग सगळी जबाबदारी माझ्यावर पडली. मग मला स्वयंपाक वगैरे तर येत होता, थोडं थोडं असं शिकत होते, जे येत नाही ते चुलत्या वगैरे शिकवायचे. तर बघा, लग्न झाल्यानंतर माझ्या बहिणींची डिलिव्हरीसुद्धा मीच केलेली आहे. मी म्हणजे दवाखान्यात वगैरे असायचं किंवा माझी चुलती चुलत्या ज्या होत्या त्या बाळाला आंघोळ वगैरे घालायच्या. आता गावाकडच्या ठिकाणी बघा सगळ्यांनाच आपापली कामं असतात, कोणच असं नसतं की ज्याला काम नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना आपापली कामं असायची आणि मग बाळाला आंघोळ कोण घालणार, तर चुलती माझी घालायची, पण बाकी सगळं मलाच करावं लागायचं. अक्षरशः मी ना म्हणजे बाळाची बाळोती वगैरे सगळं धुतलेलं आहे, सगळं माझ्या बहिणींची, दोन्ही बहिणींची डिलिव्हरीसुद्धा मी डिलिव्हरीचं सुद्धा मी केलेलं आहे. तर बघा म्हणजे काय काय माणसं पण असे असतात ना की की समोर दिसते की कोणी नाही आहे करायला किंवा तरी पण नाही, काही काही असतात की नाही पहिली डिलिव्हरी माहेरी झाली पाहिजे किंवा काय अशा असतात कुणाकोणाच्या भावना. तर त्यानुसार दोन डिलिव्हरी म्हणजे माझ्या दोन्ही पण बहिणींची एक एक डिलिव्हरी गावालाच झाली, म्हणजे माहेरीच झाली ते, तर सगळं मीच केलं त्यांचं, आणि आंघोळ वगैरे घातली बाळाला, पण बाकीचं जे काय असतं ते सगळं मी केलेलं आहे.
मग त्याच्यानंतर अकरावीला ॲडमिशन घेतलं. कॉलेज असं शोधलं की जे सकाळचं असेल, कारण दुपारच्या नंतर रानातली वगैरे कामं करायला लागायची, घरातलं पण काम असायचं. मग शिंदे कॉलेजला ॲडमिशन घेतलं अकरावीला. सकाळचं कॉलेज असायचं, बा पावणे बारा बाराला सुटायचं. सकाळी पाचला उठायचे मी. पाचला उठून स्वयंपाक करायचे, जे काय आपलं घरात भाजी चपाती काय असेल ते करायचे, माझं उरकायचे, आंघोळ वगैरे करून माझं उरकून मग साडेसहाला आम्हाला निघावं लागायचं घरातून, कारण गावामध्ये काय एस टीची वगैरे कशाची सुविधा नव्हती. एम आय डी सीमध्ये आम्हाला चालत जावं लागायचं. घरापासून ते तिथं पंधरा ते वीस मिनटं जायला लागायची एम आय डी सीत. तिथून मग एस टी आम्हाला भेटायची. तर तिथे स्टॉपला एम आय डी सीमध्ये साडेसहाला एस टी यायची, तर सॉरी सातला एस टी असायची, साडेसहाला घरातून निघावं लागायचं. मग आम्ही चालत चालत सगळ्या मैत्रिणी जायचो. तिथे सातला एस टी पकडायची, तिथून कॉलेजला जायचं, कॉलेज करायचं. पावणे बारा बाराला कॉलेज सुटल्यानंतर लगेच साडेबाराची मांढरदेवी एस टी असायची, मांढरदेवी एस टीसाठी यायचं. मांढरदेवी एस टीनं परत एम आय डी सीमध्ये उतरायचं आणि तिथून मग पायी पायी चालत घरी जायचं. तिथं पंधरा मिनटं लागायची घरी जायला. तर असं सगळं कॉलेज गेलं, अकरावी बारावी. आणि कधी कधी तर अक्षरशः आम्हाला पासाला सुद्धा पैसे मिळायचे नाहीत. भरपूर आठ आठ दिवस जायचे पण आम्हाला पैसे काय मिळाय द्यायचे नाहीत घरचे, अशी परिस्थिती होती. कारण घरच्यांकडे पण एवढे नसायचे तेव्हा पैसे, आणि सरळ सरळ घरचे बोलायचे की तुम्ही शिक जाऊ नका, तुम्ही घरी राहा, तुम्हाला दररोज दररोज सारखे सारखे पैसे कुठून आणायचे. आत्ताच्या मुलांसारखं आमचं अजिबात नव्हतं. आत्ताची मुलं बघा, कॅन्टीन हा प्रकार आम्हाला काय माहीतच नव्हता. अक्षरशः आम्हाला एका वडापावसाठी ना, वडापाव खायचा म्हणलं ना तर आम्ही सगळ्या मैत्रिणी आधी ठरवायचो कोणत्या दिवशी वडापाव खायचा आहे, आणि मग आणि मग आम्ही पैसे साचवायचो तेवढे दिवस. पैसे साचवून एक एक दोन दोन रुपया करून मग ते दहा आणि पंधरा रुपयाला काही वडापाव मिळायचा तेव्हा तो मग सगळा मिळून खायचो. तर अशी परिस्थिती होती. खूप वाईट दिवस काढले. दुपारनंतर न घरी गेलो, एक वाजायचा घरी जायला, हमखास एक सव्वा एक वाजायचा. त्याच्यानंतर लगेच कामाला लागायचं. जी भांडी असायची सकाळची भांडी घासायची, कपडे धुवायची, झाडू मारायचा, झाडूसुद्धा मारायचा तसाच असायचा, झाडू मारायचा, जेवण करायचं आणि लगेच शेताला जायचं. रानात बायका असायच्या कामाला, बेनायला वगैरे म्हणजे भांगलायला वगैरे, तर मग त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी जायचं. त्या अगोदरच अकराला गेलेल्या असायच्या आणि मी दुपारी आल्यानंतर जायचे. तिथून परत संध्याकाळी सहाला सुट्टी झाल्यानंतर घरी यायचं आणि परत संध्याकाळचा स्वयंपाक करायचा, सगळं उरकायचं. असं माझं रुटीन ठरलेलं असायचं.
अगदी आमची माझं कॉलेज पूर्ण होईपर्यंत. बारावीनंतर कॉलेज चेंज झालं, कारण तिथे दोनच वर्ष, अकरावी आणि बारावीच होती, पुढे नव्हतं कॉलेज. परत दुसऱ्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं, तिथे सेम सकाळचंच कॉलेजचं हे घेतलं. सकाळचं कॉलेज होतं, सेम रुटीन झालं. डेली डेली मला रानात जावं लागायचं. आमचं शेतात काय नाही काय काम असायचं, तेवढी शेती नाही आमच्याकडे, पण काम असायचं. सेम माझी मैत्रिणीची पण कंडिशन होती, जी माझ्याबरोबर अंगणवाडीपासून होती. सेम तिचं आणि माझं सेम झालेलं की तिची पण आई दहावीची आमची परीक्षा झाली त्याच ह्याच्यामध्ये ऑफ झालेली, आणि तिची आणि माझी परिस्थिती सेम झालेली. सगळ्या गावामध्ये आमच्या दोघींना नाव जायचं अक्षरशः की एवढं कॉलेज करून सगळं घरातलं करून शेतातलं पण करतात, सगळं गाव आम्हाला नाव जात होतं दोघींना. आणि त्याच्यानंतर तेरावी झाली, चौदावी झाली, रानातलं कोणतं काम येत नाही असं नाही. आमच्या इकडं हळद असते, ज्वारी, गहू सगळं असतं, तरकारी वगैरे असते. सगळी कामं केलेली आहेत, सगळी म्हणजे सगळी. अक्षरशः ज्वारी वगैरे काढायच्या वेळेस माहितीच आहे, हातानं उपटावी लागते किंवा वाकसानं काढावी लागते. अक्षरशः एवढे एवढे फोड यायचे हाताला ते ज्वारी काढून, पण कोणाला सांगणार, ऑप्शन नव्हता. घरी आल्यानंतर स्वयंपाक करावाच लागायचा. अक्षरशः भाकरी वगैरे करताना एवढं ते गरम वाफ लागायची फोडांना वगैरे, एवढं फोड फुटले ना तर अक्षरशः भांडी घासायला यायचे नाहीत. फोड फुटल्यानंतर माहिती अवस्था काय होती, तशा परिस्थितीत काम केलेली आहे. भयंकर कष्ट केलेले आहे शेतामध्ये, भयंकर. आणि कुठलं काम येत नाही असं नाही, सगळी कामं येतात शेतातली. त्यामुळे मला गावालाच बरं वाटतं. गावाला पहिल्यापासून राहायची सवय लागली ना, गावाला छान वाटतं. त्याच्यानंतर लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर शेती हा प्रकार काय मला माहीतच नाही आहे, म्हणजे सगळं हेच झालं. मुंबईला आलो, यांना पण जास्त काय पगार नव्हता, फक्त दहा हजार पगार होता यांना. तर आमचं काय होत नव्हतं, दहा हजार पगार होता आणि सहा हजार फक्त आम्हाला रूम भाडंच होतं, उरायचे फक्त चार हजार. त्याच्यामध्ये पण लाईट बिल आणि पाणी बिल असायचं, साडेसहा हजार त्यातच जायचे, साडेतीन हजार फक्त उरायचे. त्याच्यामध्ये आमचा महिन्याचा किराणा जो काय खर्च असायचा तो. तर एका महिन्यामध्येच नोव्हेंबरमध्ये लग्न झालं, डिसेंबर गेला, जानेवारीपासून मी जॉबला लागले. यांनी जॉब त्यांच्या ओळखीने शोधला. पेमेंट अगदी कमी होतं मला, खूप कमी होतं, पण त्यावेळेस आठ वर्षांपूर्वी ते त्या मानानं बरं होतं. आणि हेल्प झाली तेवढीच त्यांना. मग मी पण जॉबला जायला लागाय जा जायला लाग बेलापूरला जायचे मी जॉबला. यांच्याच ओळखीनं जॉब मला मिळवून दिलेला यांनी. तर मला ट्रेनचं वगैरे काहीच माहीत नव्हतं की ट्रेन कशी असते, किती वेळ थांबते, काही काहीच माहीत नव्हतं. ह्यांनी सांगितलेलं दोन तीन दिवस तुला सोडेन, मला काय दररोज दररोज जमणार नाही सोडाय, तुझं तू बघायचं, तुझं तू शिकायचं. दोन तीन दिवस हे सोडायला आले, त्याच्यानंतर मी माझी मी जायला लागले. पण मला काय एवढं माहीत नव्हतं, फर्स्ट क्लासचा डबा, लेडीज डबा हे काही माहीत नव्हतं. तरी पण मी कोणत्या पण डब्यातून कसं पण यायचे. त्याच्यानंतर ज्या ऑफिसच्या मैत्रिणी होत्या त्यांच्यावर यायला लागले घरी, तेव्हा मला समजलं ऑफिसतर्फे फर्स्ट क्लासचा पास मिळायचा. मग तेव्हा मला कळालं की फर्स्ट क्लासचा डबा वेगळा असतो आणि सगळं मग तेव्हा कळायला लागलं. दोन अडीच वर्ष I think अडीच तीन वर्ष मी जॉब केला आणि त्याच्यानंतर आराध्या राहिली. आराध्या राहिल्यानंतर आराध्या राहायच्या अगोदरच मी जॉब स्टॉप केलेला, कारण आमचं तर भागत नव्हतं बरं का. मी सांगितल्याप्रमाणे ह्यांना दहा हजारच पगार होता आणि एवढं काय आमचं भागत नव्हतं. त्याच्यामुळे मग यांनी पण काय केलेलं, मला खूप त्रास व्हायचा, मला ए सीचा त्रास व्हायचा ऑफिसमध्ये बसून, मी सारखी आजारी पडायचे. म्हणजे तुम्हाला सांगते, माझा पगार ना अर्धा पगार माझ्या दवाखान्यातच जायचा असं व्हायचं. सारखी मला सवय पण नव्हती मुंबईची, असं ए सीमध्ये कंटिन्यू बसायचं, सारखं मला प्रॉब्लेम. तेव्हापासून मला सायनसचा प्रॉब्लेम झाला आणि ह्यांनी पण ठरवलं की काय भागत नाही, त्याच्यामुळे हे पार्ट टाईम जॉब करायला लागले. दहा ते सहा एका कंपनीत, सहाला सुटल्यानंतर हे परत दुसऱ्या कंपनीत जायचे अकाउंटचं काम करायला, तिथे दोन तीन तास काम करायचे. असं त्यांनी काम केलंय. त्यांनी पण भयंकर कष्ट केले लहानपणापासून. आणि म्हणतात ना की कष्ट केल्यानंतर चांगले दिवस येतात, ते खरं आहे, अगदी खरं आहे. कष्ट करा तुम्ही, चांगले दिवस नक्की येणार, पण कष्ट करायला पाहिजे. आता सगळं चांगलं आहे, सगळं म्हणजे. आणि जेव्हा बेलापूरला जायचे ऑफिसला तेव्हा पण माझी खूप धावपळ व्हायची. म्हणजे सकाळी लवकर उठायचे, नऊला जावं लागायचं इथून, नऊ साडेनऊला तर घरातून जावं लागायचं, तिथे दहाला पोचावं लागायचं. मग स्वयंपाक करायचा. छोटीशीच रूम होती आमची, पण सहा हजार भाडं होतं त्याला. एकदम वरती फोर्थला, थर्ड फ्लोअरला होती, सगळ्यात वरती. एवढा कंटाळा यायचा ना ऑफिसवरून आल्यानंतर. सात वाजायचे घरी यायला, तिथून आल्यानंतर स्वयंपाक करायचा. मग दोघंच होतो आणि आबा पण होते, सासरे पण होते, कधी इकडं असायचे कधी तिकडं गावाकडं असायचे. दोन अडीच वर्ष तसंच काम केलं. त्याच्यानंतर हे म्हणले तुला होत नाही तर राहू दे, नको करू, हे कारण ह्यांना पण थोडं थोडं पेमेंट चांगलं भेटायला लागलेलं आणि हे पार्ट टाईम जॉब करत होते, दोन इकडे जॉब करत होते, त्याच्यामुळे थोडंफार आमचं बरं चाललेलं. त्याच्यानंतर मग मी ऑफिस बंद केलं, कारण मला होतच नव्हतं. खूप धावपळ वगैरे व्हायची, मी आजारी पडायची त्यामुळं. आणि तीन वर्ष लग्नाच्या नंतर काहीच नव्हतं. म्हणजे तीन वर्षानंतर मला आराध्या राहिली. मी जेव्हा जॉबवरून सुट्टी घेतली त्याच्यानंतर मग काही दिवसांनी मला आराध्या राहिली. आणि आराध्या राहिली, आराध्या जशी आमच्या घरात आली आहे ना तसं, किंवा आराध्यानं जसा जन्म घेतलाय ना तसं आमचं म्हणजे चांगली प्रगतीच होत झाली. पहिली बेटी धनाची पेटी असं म्हणतात ना, ते खरंच बरोबरच आहे. आमच्या बाबतीत तर बरोबर म्हणजे खरं झालं आहे ते, कारण जशी आराध्या जन्माला आली ना तसं एकदम आमचं चांगलं चाललं आहे. तर कसं असतं ना, कष्ट केलं ना त्याचं फळ नक्की मिळतं. चला, माझं कसं होतं लग्नाच्या अगोदरचं आयुष्य आणि लग्नानंतरचं हे आजच्या व्लॉगमध्ये थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं आहे. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. बाय.